नमस्कार मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय गावाला गणपतीसाठी, पण गणपतीच्या आदल्या दिवशी म्हणजे आम्ही आलोय 2 दिवस झाले. तर आज आम्ही खेकड्यांसाठी ट्रॅप लावायला चाललो आहे, डबे लावायला चाललो आहे. तर कशा पद्धतीने डबे लावतात याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले आहेत, पण आता नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय पुन्हा एकदा. तर चला तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने डबे लागतात, कसे लावतात आणि किती त्याच्यात खेकडे येतात ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया.
बबलू, बॅटरी पकड.
पुढे चालू करू.
बॅटरी पकड बबलू.
पुढे ये रे, पुढे चालू येतो. चालू ठेवले. बोल काहीतरी. तर मित्रांनो, आता चाललोय आपण. तर खास करून ना मित्रांनो, आपण शूटिंग करण्यासाठी गावाला आल्यावरती एक मोबाईल घेतला आहे, मोबाईल आणि नवीन टॉर्च पण घेतला आहे. तुम्ही तर टॉर्च बघू शकता. हे बघा, ही अशा पद्धतीची टॉर्च आहे, पुष्पा टॉर्च. तर खास करून ना मित्रांनो, रात्रीची शूटिंग करण्यासाठी मी ही बॅटरी घेतली आहे. तर तुम्ही मस्जिद बंदर साईडला गेलात ना तर तुम्हाला 2000पर्यंत मी ही बॅटरी घेतली आहे. कारण काय काय दुकानदार 3-3.5 हजार रुपये पण सांगतात, पण मी 2000ला घेतले. बघू शकता त्याचा प्रकाश. हा तिचा छोटा पॉईंट आहे, एकदम बारीक. 3 किलोमीटर रेंज आहे त्याची आणि मोठा बघा असा. तर शूटिंग करण्यासाठी आपण असा मोठा फोकस करू शकतो. तर ह्या गणपतीसाठी आपण शूटिंग करण्यासाठी नवीन असे मोबाईल आणि बॅटरी पण घेतली आहे, कारण खास करून ना नाईट शूटिंगसाठी आपण ते घेतलं आहे. तर कारण कॅमेरा आपण नाईटला केवढा जरी किती असला तरी त्याला काळोखातून चांगला येत नाही, म्हणूनसाठी आपण बॅटरी पण त्या पद्धतीची घेतली आहे शूटिंग करण्यासाठी. तर आता डबे लावायच्या अगोदर अगोदर ना मित्रांनो, आपण आजूबाजूला असलेली खेकडी पण पकडायचा प्रयत्न करणार आहे. ते ह्या बॅटरीवरती कशा पद्धतीने दिसतात ते पण आपण बघूया. कारण छोटा पॉईंट जर मारला ना पाण्यात तर कुर्ली आपणाला आपल्या डोळ्याने दिसते, पण कॅमेऱ्यामध्ये ती तेवढ्या चांगल्या पद्धतीचे दिसत नाही. पण अशा प्रकाशात, ह्या बॅटरीच्या प्रकाशात आपल्याला चांगल्या प्रकारे दिसेल असं माझा तरी अंदाज आहे. तर जर डबे लावता लावता आपल्याला जर एखादा खेकडा दिसला आजूबाजूला तर बघूया ह्या बॅटरीवरती कशा पद्धतीने दिसतो आणि आपल्या नवीन मोबाईलमध्ये कशा पद्धतीने कॅच होतो. तर आता आम्ही आलोय जवळ पर्याच्या. पाण्याचा तुम्हाला आवाज येत असेल तर मी आजूबाजूला बॅटरी मारून बघेनच तोपर्यंत डब्या कसे लावायचे ते, कारण त्याच्यामध्ये सर्व बांधायला लागतं. भादर गेला, बेडूक होता मोठा बेडूक, आमच्याकडे त्याला भादर म्हणतात.
तर आता बघूया आपण. ए तोपर्यंत डब्याचे हे बांधून घे, तोपर्यंत मी बघतो कुर्ले आहे का ते, असेल तर बोलवतो. मोठा फोकस कर अजून. हा, तर अशा पद्धतीची आपली बॅटरी कशा पद्धतीने सहकार्य देते आपल्याला बघूया. एक कुर्ली दिसली का हाक मारतो रे. तर मित्रांनो पर्याचं पाणी एकदम खूप आटलेलं आहे, कारण पाणी पाऊस पडला ना मित्रांनो आता तर तेवढ्यापुरती पाणी हवूर येतो आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पाणी कमी होतं 1-1.5 तासाने. आणि पाणी पण एकदम निवळ स्वच्छ आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला कुर्ली असेल तर आपल्याला नक्की दिसेल. बाकीचे माझे बंधू इकडे काम करतात, हे बघा डबे लावायची तयारी चालू आहे. तोपर्यंत आपण इकडे टाइमपास बघूया, एखादा खेकडा दिसतो काय. छोटे छोटे मासे पण आहेत, छोटे छोटे मासे दिसतात म्हणजे आपल्याला खेकडा दिसणार असेल तर. मित्रांनो खास करून आपण हे शूटिंग करण्यासाठीच आपण आता रात्री आलोय. हे असं पाणी जर मित्रांनो हलत असेल ना तर आपल्याला पण नजरेवरती पाण्यातला खेकडा दिसत नाही, कारण हलणाऱ्या पाण्यावरती नाही दिसत, थोडा प्रॉब्लेम होतो बघायला पण. तर मित्रांनो आता ना डबे लावून लावून ना खेकडा आहे ना जवळजवळ संपत आलेत. असेल नसेल, मिळतील नाही मिळतील सांगू शकत नाही. तर मित्रांनो एक खेकडा आहे, कारण बॅटरी आणि मोबाईल असल्यामुळे काही बघणार नाही. भावाला बोलवलं आहे, तोपर्यंत नाही गेला तर आपल्याला पकडायला भेटेल. लवकर ये. तर पकडूया, दाखवतो मित्रांनो तुम्हाला एक खेकडा दिसतंय. लवकर जरा पॉईंट बारीक कर.
तर मित्रांनो, पकडलाय फायनली खेकडा आणि त्याचा नांगा आहे वाकडा आणि तुम्हाला चावण्याच्या प्रयत्नात आहे. आणि हा बघा पहिला खेकडा, मोठी बिग साईज आहे मित्रांनो. या वर्षातला, या हंगामातला पहिला खेकडा.
फोकस मोठा कर जरा.
जाम पकड.
हा, पकडलं. मोठा कर.
हा. मित्रांनो, या वर्षातला गणपतीतला पहिला खेकडा पकडला आपण.
तोंडावर त्याचा हे येते शॅडो.
बघूया, अजून आपल्याला दिसले तर तुम्हाला मी दाखवतो शूट करताना. चला.
जबरदस्त.
तिथं टच कर, दाखव खेकडा.
तर हे बघा.
यो यो हनी सिंग. चला, अजून बघूया मित्रांनो मिळतात काय. तोपर्यंत तो आपल्या जाळीत ठेवून ये, पिशवीत ठेवून जा. तर भावाला सांगितलंय तिकडे पिशवीत ठेवायला, कारण पिशवी आम्ही तिकडे ठेवल्या. मी कारण असाच आलो होतो मित्रांनो टाइमपास करण्यासाठी, बोललो बघूया मिळतात काय. तर एक भेटलाय, बघू अजून भेटले तर आपण तुम्हाला दाखवू शूट करू. तर मित्रांनो, आता आपण बघूया परत पुन्हा एकदा. असा काळोख नाही यायला पाहिजे वेळ बघ. हा, ते. तर इथे मित्रांनो आहे छोटा, तर ही छोटी खोरली, हा छोटा खेकडा पकडूया. बघ असे नांगे वरती गेला नाहीत. मोठी कुर्ली पकडायला मित्रांनो काय वाटत नाही, पण छोटी कुर्ली पकडताना अशी चावते ना की तिच्या कळा मारतात. हे बघा छोटा खेकडा दिसतोय काय? हा अजून एक आपल्याला भेटलाय छोटा खेकडा. हे टाकूया पिशवीत.
हे पिशवी इथे. तू झूम केले का?
हा.
तर बघूया. इकडे दे मला, म्हणजे मला सपोर्ट बरोबर भेटेल. म्हणजे दिसली का तू ये. कारण बॅटरी आणि मोबाईलच्या दोघांचा कॉम्बिनेशन मित्रांनो बरोबर असेल ना तर बरोबर दिसतंय. आता एकाने बॅटरी पकडली आणि एकाने कॅमेरा शूट करायचा म्हटलं तर ते नाही जमत आहे.
मोबाईल वरती हो.
नांगे गेले तिथे. तर अजून एक मित्रांनो भेटले आपल्याला. तिथे दोन्ही पण आहेत ना मित्रांनो, नांगे तुटलेले आहेत, पण त्याला नवीन नांगे येण्याच्या हे बघा प्रोसिजर चालू होती, बघू शकता. तर हे त्याचे मोठे नांगे तुटलेले होते आणि ते पुन्हा येण्याच्या तयारीत आहे ते बघा. तर तिला आपण येण्या अगोदरच पकडले.
पण आता येण्या आणि आता हे आपल्याला डबे लावायचे.
दाखव इकडे. थांबव, नाही तर मोठी व्हिडिओ होणार.
कुठे लावायचे ते विचार पहिले.
हे बाबा इकडे आहे.
मध्ये क्लिक कर, नाही तर मोठी व्हिडिओ होणार. बघूया दे. हा, ती वर वर येते.
हे कुठे लावणार कुठे आहे?
हा, थांबा, आधी इकडचा साफ करून घेऊया सर्व.
म्हणजे तू आधी
हा.
छत्री घेऊन बॅटरी मोबाईल.
नाही, इथं बघूया. तिकडे वर जाऊन फायदा नाही, वरती पाणी जास्त आहे.
वर.
पाठी कोणाची बॅटरी काय
हा?
किती झालं आहे?
मग तू क्लिअर दिसतोस नाही हो.
तर आता आपण चाललो पहिला डबा लावायला. बघूया, खेकड्यांसाठी आतमध्ये मेजवानी टाकून ठेवले. आज येतील रात्री, उद्या दाखवतो किती झाले ती खात्री.
ते काय ते पण सांग मेजवानी.
मेजवानी ठेवले त्यांना, कोंबड्यांची आतडी ठेवलेली आहे.
वेस्टेज असतं ना.
आपण चिकन खायचं आणि आतड्या कुर्ल्यांना आणि कुर्ल्या आपणाला.
ए बबलू, तू थांब इथं, तू कसं जातो? मी येऊ काय?
काढवी बघू शकता, काढवी जरा पाण्यात जास्तच उंच जाते खाली.
गेली.
आला असता तर भेटला असता.
हे बघ, हे बघ.
लागला पाहिजे.
हे गेली.
हा, मग जास्त लाव दगडी. बाजून लाव, बाजून, पाठीमागे पण लाव. हे मागून टाकली पाहिजे होती पायाखाली इथे इथे.
हा.
चालू गेला.
हा.
हा, तर मित्रांनो, फायनली खेकड्यांसाठी ट्रॅप लावून झालेले आहेत. तर उद्या सकाळी आपण भेटूया. त्या ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटले ते तुम्हाला मी दाखवेनच. तर चला, भेटू उद्याच्या व्हिडिओ.